नगर मनमाड महामार्गावर वाहतूक कोंडीत झाल्याने स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील रस्त्यावर उतरून वाहतूक केली सुरळीत. अहिल्यानगर मनमाड महामार्गावर सध्या प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. राहुरी येथील शनी शिंगणापूर फाट्यावर आज असाच काहीसा प्रकार घडला. मात्र जेव्हा या कोंडीत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं वाहन अडकलं, तेव्हा त्यांनी गाडीत बसून राहण्यापेक्षा थेट मैदानात उतरणं पसंत केलं. अहिल्यानगरकडे जात असताना राहुरी शनी शिंगणापूर फाट्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. हे पाहून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतःच्या गाडीतून खाली उतरले आणि थेट रस्त्यावर उभे राहून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेतला. विखे पाटलांना स्वतः रस्त्यावर उतरून ट्रॅफिक क्लिअर करताना पाहून अनेक प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. केवळ ट्रॅफिक सुरळीत करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी कोंडीत अडकलेल्या प्रवाशांशी संवाद साधला. कामावर जाणारे कर्मचारी, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांना होणारा अडथळा याबद्दल नागरिकांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. महामार्गावर सुरू असलेली रस्त्याची कामे आणि अवजड वाहनांची वाढती संख्या यामुळे ही परिस्थिती ओढवत असल्याचे यावेळी समोर आले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने फोन करून सूचना दिल्या. पर्यायी मार्गांचे नियोजन करा आणि वाहतूक नियंत्रणासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करा, असे कडक निर्देश त्यांनी दिले. विकास कामे होणे गरजेचे आहेच, पण त्यामुळे नागरिकांचे हाल होता कामा नयेत. रस्त्याच्या कामांचा वेग वाढवावा आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी स्पष्ट सूचना फलक लावावेत. प्रशासनाने यामध्ये तत्काळ लक्ष घालणे गरजेचे आहे. नगर मनमाड मार्गावर प्रवासाचा वेळ दुप्पट झाला असून खड्ड्यांचे आणि धुळीचे साम्राज्य आहे. आज सुजय विखे पाटलांच्या पुढाकारामुळे काही काळ वाहतूक मोकळी झाली असली तरी या मार्गावरील कायमस्वरूपी कोंडी कधी फुटणार, असा प्रश्न नगरकर विचारत आहेत. Zunzar news channel, Ahilyanagar. Video आवडल्यास झुंजार न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.